लहानपणी शाळेच्या बाहेर दुकानामध्ये अशी पांढरी बर्फी मिळायची. चवीला खूप अप्रतिम अशी बर्फी त्यावेळी फक्त दोन रुपयाला मिळायची. आज आपण हीच बर्फी तीन वस्तू वापरून बनवणार आहोत. त्यासाठी आपण एकदम खोलगट एक कढई किंवा पॅन घ्यायचा आहे. त्यामध्ये एक वाटी तूप ॲड करायचं आहे, घालायचं आहे आणि ह्याच वाटीच्या प्रमाणे आपण मेजरमेंट घेणार आहोत. एक वाटी तूप घेतलंच आपल्याला दोन वाटी ह्यात मैदा ॲड करायचा आहे. तो चांगला भाजून घ्यायचा आहे. जसा भाजायचा आहे जसं आपण बे बेसनाचे लाडू करतो ना तसा चांगला भाजून घ्यायचा आहे. फक्त जास्त कलर पुढे जाऊ द्यायचा नाही, तसं दाखवल्याप्रमाणे तुम्ही भाजून घ्या. पहिल्यांदा तूप आटल्यासारखं वाटतं, पण परत परत चांगलं भाजायला लागला की हे तूप सुटायला लागतं. मग आपलं बेसन किती म्हणजे मैदा किती पातळ झालेला आहे. चांगलं भाजून झालं, हा कलर इथपर्यंत येईपर्यंतच ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला एका बाउलमध्ये काढायचं आहे, कारण ते थंड होण्यासाठी. हे थंड होईपर्यंत आपल्याला पिठी साखर बारीक करून घ्यायची आहे. एका मिक्सरमध्ये एक वाटी पिठी साखर घ्यायची आहे. ती बारीक करून घेतली की ह्यामध्ये आपल्याला ॲड करायची. ती चांगली मिक्स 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 करून मिक्स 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 करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला एका टीन टँक टीनमध्ये बटर पेपर लावून ही आपल्याला सेट होण्यासाठी काढायचं आहे. हे आपलं बॅटर सेट झाले म्हणजे आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर हे अर्धा तासात सेट होते आपली ही बर्फी. नसेल तुम्ही एक दोन तास आरामात बाहेर ठेवू शकता. हे सेट झाली बर्फी घ्यायची, छानसे असे काप करून घ्यायचे. हे आपली बर्फी मस्त एकदम स्वस्त तयार झालेली आहे. तर ही आपली मस्त आणि स्वस्त नव्वदच्या दशकातील मुलांच्या आवडीची शाळेबाहेर मिळणारी बर्फी अगदी सहज बनवून गेली घेतली. ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना ही रेसिपी नक्की शेअर करा आणि ही बर्फी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. बाय. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आणि प्लीज सबस्क्राईब करून जावा. बाय.